राष्ट्रवादीसोबत अलायन्स होण्याची शक्यता आहे का?
आज पिंपरी चिंचवड या संघटनात्मक जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांचा आज मेळावा होता आणि या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये आज त्यांच्या काही पदाधिकाऱ्यांना, प्रमुख पदाधिकाऱ्यांना पत्र देणं हा एक 15-20 मिनिटाचा मी आज ग्रामीण भागामध्ये प्रवासासाठी वडगाव वगैरे या भागामध्ये जाणार होतो, म्हणून आज त्यांना वेळ दिली होती. आपल्याला सर्वांना माहिती आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्रातील लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, या सर्वांच्या नेतृत्वामध्ये येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणच्या स्थानिक स्वराज्य संस्था किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका होतील त्या त्या ठिकाणचे असणारे सर्व जे प्रमुख पदाधिकारी आहेत, तिथली असणारी कोर टीम जी आहे, ती कोर टीम जी आहे ती कोर टीम त्यांच्या बाबतीमध्ये तिथे काय परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुरूप ते सर्वजण निर्णय घेतील आणि नंतर मग वरिष्ठ पातळीवर ते निर्णय होतील.
काही निर्णय घेण्यात आला आहे?
धन्यवाद.